सोशल मीडियावरील वाद आणि टोळी युद्धातून आज दुपारी कोल्हापुरातील संभाजीनगर परिसरात खुनाची घटना घडली. दुचाकीवरून आलेल्या सहा ते सात जणांनी मित्रांसोबत गप्पा मारत बसलेल्या सुजल कांबळेवर तलवारी आणि एडक्यानं हल्ला करून त्याचा निर्घृण खून केला. या घटनेनंतर हल्लेखोर पसार झाले. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. विशेष म्हणजे हल्ल्यात मृत झालेला आणि हल्ला करणाऱ्या तरुणांवर जुना राजवाडा आणि राजारामपुरी पोलिसांनी यापूर्वी वेळोवेळी प्रतिबंधात्मक कारवाई केली होती, तरी देखील खुनाची घटना घडली.
कोल्हापुरातील वारे वसाहत परिसरात सुजल कांबळे हा तरुण आई, वडील आणि भावासह राहतो. सध्या त्याचा भाऊ पुण्यात नोकरी करतो. सुजल सोशल मीडियावर सक्रिय असायचा. दुसरीकडे राजेंद्र नगरातील स्वर्गीय कुमार गायकवाड याचा सुजल समर्थक असल्यानं अन्य काही तरुणांचा त्याला विरोध असायचा. त्यातूनच त्यांच्यात वाद होता. शिवाय सोशल मीडियावरून ते एकमेकांना आव्हान द्यायचे. त्यातून या दोन्ही टोळ्यांमध्ये धुसफूस वाढली होती. आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास सुजल कांबळे हा रोहित जाधव, राज खेडकर, संतोष कुदळे यांच्यासोबत शहाजी वसाहत परिसरातील रस्त्यावर गप्पा मारत बसला होता. त्यावेळी दोन ते तीन दुचाकीवरून हातात शस्त्र घेऊन सहा ते सात तरुण आले. त्यांनी थेट सुजल कांबळेवर हल्ला चढवला. अचानक झालेल्या हल्ल्यानंतर सुजलसोबत असलेले तरुण पळून गेले. हल्लेखोरांनी तलवार आणि एडक्यानं सुजल कांबळेच्या हातावर, पोटावर, पाठीवर आणि मानेवर वार केले. त्यामुळे सुजल रस्त्यावर कोसळला. त्यानंतर अभिषेक जाधव आणि संतोष कुदळे यांनी घटनास्थळी येऊन दुचाकीवर सुजलला तातडीनं सीपीआरमध्ये दाखल केलं, पण उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच सुजलचे नातेवाईक आणि वारे वसाहतीतील नागरिकांनी सीपीआरमध्ये गर्दी केली. शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक रवींद्र कळमकर, जुना राजवाड्याचे निरीक्षक संजीव झाडे, उपनिरीक्षक संतोष गळवे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. प्राथमिक चौकशीत सोहेल शेख, आकाश गस्ते, सादिक पीटर, आदर्श शेडेकर, यश पोद्दार, सुमित कांबळे यांनी खुनी हल्ला केल्याची माहिती पोलिसांना मिळाली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.